गोष्ट: दगड फोडणारा माणूस. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याचं काम होतं दगड फोडण्याचं. तो दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोठ्या मोठ्या दगडांवर हातोडा मारत असे. त्याला खूप कष्ट करावे लागत, पण त्याच्या कष्टांचं फळ मात्र खूप कमी मिळत असे. अनेकदा तो थकून जात असे, पण थांबत नसे. एकदा त्याला विचार आलं, मी एवढे कष्ट करतो, पण माझं आयुष्य बदलत नाही. मी काय करू शकत नाही? आणि तो निराश झाला. पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा हातोडा घेऊन दगड फोडायला गेला. त्याने एक मोठा दगड निवडला आणि सतत हातोडा मारत राहिला. 10, 20, 50, 90 वेळा. दगड काही फुटेना. पण 101व्या वेळी दगड दोन भागांत तुटला. तेव्हा गावातील एक व्यक्ती म्हणाला, "अरे वा, एक हातोडा मारला आणि दगड तुटला." तेव्हा तो दगडफोड्या हसून म्हणाला, "तू 101व्या माराला पाहिलंस, पण मी आधीचे 100 हातोडे विसरलो नाही." या गोष्टीतील शिकवण: यश एकाच दिवशी मिळत नाही. दररोजचे छोटे प्रयत्न हेच यशाकडे नेणारे पायऱ्या असतात. अनेक वेळा आपल्याला वाटतं की आपले प्रयत्न निष्फळ आहेत, पण खरं म्हणजे प्रत्येक छोटा प्रयत्न आपल्या यशाच्या जवळ घेऊन जात असतो. तुम्हीही प्रयत्न करत रहा, एक दिवस तुमचा 101वा हातोडा यशाचं दार उघडेल.